मुंबईतील पदवीधर हा सुज्ञ आहे, संपूर्ण आणि परिपूर्ण विचार करणारा आहे आणि त्यामुळे एका युवकाला, एका सच्चा मुंबईकराला, एका इमानदार पर्यावरणप्रेमी, प्राणीमित्र आणि लेखक संपादक असलेल्या किरण शेलारला संधी देतील याच्यावर माझा पूर्ण भरोसा आहे. मुंबईतल्या काही भागांमध्ये मी आता जाऊनही आलो आहे. ज्या पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय त्यामध्ये प्रथम फेरीमध्येच ही निवडणूक आम्ही जिंकू हा माझा त्या ठिकाणी दावा आहे.
अनिल परबांनी दावा केला होता की बरेच मतदान यादीतली नावं आहेत ती गायब करण्यात आलेली आहेत.
ज्या काही पद्धती निवडणूक आयोगाने आणि संबंधित व्यवस्था करणाऱ्या मंडळींनी केली आहे ती सर्व उमेदवारांसाठी सारखीच आहे. अनिल परब यांना त्यांचा पराभव डोळ्यासमोर दिसत असेल म्हणून त्यांची कोलेकुई आहे असं माझं मत आहे.
ते मी बघत नाही.
मातोश्रीच्या प्रांगणामध्येच कधी शिवसेना जिंकली आहे का या प्रश्नाचं उत्तर त्यांनी आधी द्यावं. आणि माझं त्यांना आव्हान आहे की एवढीच खुमखुमी असेल तर जिथे मातोश्री आहे त्या वांद्रे पूर्वमध्ये कधीतरी स्वतः निवडणुकीला उभं राहावं.
त्यामुळे आता मोदींना पळ काढता येणार नाही असं संजय राऊत म्हणाले.
संजय राऊत यांनी त्या ठिकाणी लोकसभेमध्ये समर्थन दिलेल्या तीनशे सत्तर मध्ये राज्यसभेत जाऊन पळ काढला केवळ हिरव्या रंगासाठी. संजय राऊत यांनी आणि त्यांच्या पक्षाने लोकसभेमध्ये ज्या पस्तीस ए ला समर्थन देऊन काश्मीरला दर्जा, विशेष दर्जा गायब केला, त्याच्यातनं पळ काढला. राम मंदिर, राम वर्गणीवरनं त्यांनी पळ काढला. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातले सगळ्यात मोठे पळपुटे हे संजय राऊत उबाठा सेनेचे आहेत. त्यांनी दुसऱ्याला धडा शिकवू नये. खऱ्या अर्थानं ज्या लोकांनी या राम वर्गणीत, राम मंदिर, राम सेतूमध्ये कुकृत्य, कुचेष्टा केली त्यांचं हे पाप आहे आणि त्या ठिकाणचं बांधकाम अतिशय उत्तम होईल याबद्दल निश्चिंतता त्यांनी बाळगावी.
मुंबई महानगरपालिकेला आहे ती थीम पार्कसाठी जागा आहे ती हस्तांतरित केलेली आहे, कसं बघता कारण की राज्य सरकारकडून?
मला वाटतं याचा निर्णय राज्य सरकार योग्य रीतीने करेल. मुंबईकरांचं हित, मुंबईकरांना हवी असलेल्या मोकळ्या जागा आणि मुंबईकरांच्या आवश्यकता असलेल्या सुशोभीकरणाचे प्रस्ताव याला राज्य सरकार मुंबईकरांच्या हितासाठी मान्यता देईल.
अ, कैसर खालिद यांना निलंबित केलेला आहे. एकूणच सतरा जणांचा मृत्यू जो आहे तो घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेत झालेला होता. कशा प्रकारे बघताय हे भ्रष्ट?
ज्या पद्धतीचा दुर्दैवी मृत्यू आमच्या मुंबईकरांचा झाला आणि त्या सगळ्यामध्ये निष्काळजी करणारे सगळेच दोषी आहेत. मग त्यात I P S अधिकारी असो वा कोणी अन्य असो, राज्य सरकारने केलेली कारवाई शंभर टक्के योग्य आहे असं माझं मत आहे.
असदुद्दीन ओवैसी यांनी खासदारकीची शपथ घेतल्यानंतर जे पॅलेस्टीनचा नारा दिलेला आहे, यामुळे संसदेत मोठा गदारोळ देखील पाहायला मिळाला.
हेच हेच तुष्टीकरणाचं राजकारण केवळ काही मतांच्या तुष्टीकरणासाठी काही करावं लागलं तरी करू या भूमिका घेऊन इंडिया अलायन्स आणि आमचे विरोधी उतरले. त्यात उबाठा सेनाही आहे. माझा सवाल उद्धवजींना आहे, जय पॅलेस्टाईन म्हणणाऱ्या ओवेसीचं तुम्ही समर्थन करताय की विरोध करताय, आधी स्पष्ट करा.
निवडणुकीमध्ये उतरते. जो फॉर्म्युला त्यांनी लोकसभेला वापरला, पंतप्रधान पदाचा चेहरा दिला नव्हता, त्याच पद्धतीने उतरणार असल्याची माहिती.
मवियामध्ये अंतर्गत पराकोटीची भांडणं आहेत. उमेदवारीवरून भांडण आहे, नेतृत्वावरून भांडण आहे, मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरूनही भांडण आहे आणि त्यामुळे स्वतःचं भांडण लपवण्यासाठी आव आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, त्याच्यापेक्षा दुसरं काही.